तर अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी सांगली नगरी सुद्धा सज्ज झालेली आहे आणि सजली सुद्धा आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतामध्ये कुठेही कसर राहू नये यासाठी गणेश भक्तांनी खरेदीसाठी लगबग सुरू केली आहे. सांगलीच्या बाजारपेठा अक्षरशः ग्राहकांनी फुलून गेलेल्या आहेत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळी लागणारी आरासीचं साहित्य, फळं, फुलं, पूजा साहित्य, सजावटीचं साहित्य हे सगळं खरेदी करण्यासाठी सांगलीतल्या मारुती रोडवर गणेश भक्तांची झुंबड उडालेली आहे. तर सांगलीच्या बाजारपेठेचा आढावा घेतला आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या आगमनासाठी सांगली नगरी सज्ज झालेली आहे. सांगली नगरी गणरायाच्या आगमनासाठी आता सज्ज झाली आहे. आपण पाहू शकतो सांगलीची ही मुख्य बाजारपेठ आहे. या मुख्य बाजारपेठेमध्ये गणरायाच्या आगमनासाठी आणि गणरायाच्या प्रतिष्ठापनेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू या विक्रीसाठी दाखल झालेल्या आहेत. यामध्ये फळ असेल, नारळ असेल, याचप्रमाणे हार असतील, तुरे असतील, चुनरी असतील किंवा कापड वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपल्या गणरायाच्या आराधनेमध्ये कुठेही कमतरता राहू नये यासाठी गणेश भक्तांची धडपड या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत काही गणेश भक्त आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ. मॅडम, आज तुम्ही कशासाठी आलाय आणि काय खरेदी करताय?
मी गणपती बाप्पाच्या आगमनासाठी आलोय, म्हणजे खरेदी करायला.
सोडा सोडा सोडा. काय काय खरेदी केली?
फळं घेतली, नारळ घेतलं, कलर रांगोळी घेतलं.
कापड,
देवाला आपण चांगल्या पद्धतीनं आराधना हो त्यासाठी आलो.
आराधना त्याची व्हावी. तुम्ही काय सांगाल, तुम्ही काय काय खरेदी केला आज?
नमस्कार. सांगली रायाचे, सांगली नगरीचे आराध्य दैवत असलेल्या गणपती बाप्पांची तयारी अगदी जल्लोषात भक्तिमय वातावरणात पार पडत आहे आणि आम्ही गणपती बाप्पासाठी त्याच्या आराधनेसाठी लागणार जे काही साहित्य आहे ते घेण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
सोडा सोडा सोडा.
सगळीकडे आनंदाचा उत्साह आणि वातावरण आहे. लोक बाजार खरेदी करायला आलेले आहेत. फळ फळावळ, शोभेच्या वस्तू. आम्ही सुद्धा बाजारात मार्केटमध्ये आता आम्ही बघायला गणेशाच्या आरास करण्यासाठी आम्ही खरेदी करण्याला आलेलो आहे.
आगमनानंतर आपल्या घरामध्ये गणराया प्रतिष्ठित होणार प्रतिष्ठापित होणार आहे आणि त्या प्रतिष्ठापित झाल्यानंतर त्याच्या आराधनेमध्ये कोणत्या प्रकारची कसर राहू नये यासाठी गणेश भक्त वेगवेगळी खरेदी या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश माने सोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, सांगली.